तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Omkar स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मुंबईची manachipalkhi आणि सर्वात मोठी पालखी म्हणजेच saisevakची पालखी. तर आता वाजलेत सकाळचे आठ. चला भेटूया डायरेक्ट तिकडे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय साई सेवकला. हे बघा,
padhyatra कोणतेही व्यसन करू नये. जर कोणी
ही फॉर्मसाठी आणि I D कार्डसाठी असते ही लाईन.
रस्त्यात श्रींची पालखी घेण्यास व श्रींचा रथ.
saibaba सौख्यदातार जीवा शरण जातो द्यावा दासाई सावा भक्ताई सावा.
साईनाथ महाराज की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
saibaba की saisevakची शान पहिला त्यांचाच मान, saisevakची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. रे आला रे आला रे आला saisevak पालखीवाला, रे आला रे आला रे आला saisevak पालखीवाला.
निशान उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. निशान उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. पाटे विराट रूप साई भक्त खूप, पाटे विराट रूप साई भक्त खूप, साई नामाचा जयघोष झाला. साई बाबा की. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
पण निघालो इथून, पालखी पण निघाली आहे. तर आता हे बघा, हे लोक पब्लिक चालणार आहे शिर्डीपर्यंत. मोफत कलिंग वाटप चालू आहे आई, मोफत कलिंग वाटप. हॅलो आ साईराम, ओ साईराम, ओ साईराम, ओ दातून साईराम, ओ दातून, ए दातून. डोंबिवलीवरनं कलिंगड खायला आलाय. अरे एक तरी संपव रे अर्जित, रे एक तरी संपव, मग बाकीचं का? नाश्ता टाइम, नाश्ता टाइम, नाश्ता टाइम. ओ भोसले, नाश्ता टाइम, नाश्ता टाइम. हा साईराम.
साई सेवक पहिला मान साई सेवक वाल्यांना,
तुझ्या विटीचा पहिला मान साई सेवक वाल्यांना, तुझ्या विटीचा पहिला मान साई सेवक वाल्यांना.
रामनवमीच्या सणाला चला जाऊया शिर्डीला, रामनवमीच्या सणाला चला जाऊया शिर्डीला.
तुझ्या विटीचा पहिला मान साई सेवक वाल्याना, तुझ्या विटीचा पहिला मान साई सेवक वाल्याना, तुझ्या विटीचा पहिला मान साई सेवक वाल्याना.
गाईस, याची केस बघा, हे बघा, फुल साईचा दिवारा. मित्रा, उलटा पलट ना, उलटा पलट ना. हे बघा साई. धन्यवाद मित्रा. साई पब्लिक बघा भाई, पब्लिक पब्लिक. इथं फक्त पालखीच्या पुढची पब्लिक आहे, पालखीच्या मागे अजून पब्लिक आहे. तर आता इथं आपण पालखी घ्यायला थांबलो खांद्यावर आणि पालखी आली पण घेतल्यावर भेटू. भाई, फायनली हॉल्ट भेटलाय. इथे नाश्त्याला परत झुणका भाकर आहे संध्याकाळी. झुणका भाकर.
युट्यूबर व इंस्टाग्राम फेमस तन्मय चंद्रमोहन पटेकर आपल्या
कार्यकर्ते मंडळाचे साई एकता सेवा मंडळ स्वागत करीत आहेत आणि आभार व्यक्त करीत आहेत. साई सेवक मंडळ dadar ते mumbai, dadar mumbai ते श्री क्षेत्र शिर्डी येथे प्रस्थान करीत आहेत. महाराष्ट्रामध्ये
साईनाथ महाराज की जय. साईराम. साई पालखीचे ते आगमन झालेले सर्व साई भक्तांना विनंती, कृपया आपण धक्काबुक्की करू नये.
तर मित्रांनो, आता आरती सुरू होणार आहे, ती तुम्हाला दाखवतो लगेचच.
सत्वरूपे राहे रंगा मोक्ष जना दावे निज.
डोळासे रंग डोळासे रंग आरती saibaba जया मणी जया भाव दया लैला अनुभव धावेचे दया घना ऐसे तुझे भाव तुझे भाव आरती saibaba.
कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विदितं विदितं वा
सर्वे क्षमस्व. जय जय करुणात्मके श्री भगवत साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु.
योगी ब्रह्म साईनाथ महाराज
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की.
तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. गुढीपाडवा.